नमस्कार मित्र हो, मी कांचन वाघ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहस्र स्वागत करते. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त तडफदार भाषण. शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, सर्वस्व तुम्ही दीनदलितांचे. नमस्कार, मी समृद्धी वाघ. आज 6 डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास विनम्र अभिवादन करून माझी पात्रतासुद्धा नसताना या महामानवावर दोन शब्द सादर करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे कार्य अफाट आहे. त्यांच्या कार्याची थोरवी गावी तेवढी कमीच आहे. थोडक्यात मी एवढेच म्हणेन, मोजता येणार नाही उंची, मोजता येणार नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. मित्र हो, आपल्या बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागले, परंतु न डगमगता ते प्रत्येक प्रसंगाला सामोरे गेले. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकासाठी मोलाचे कार्य केले. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदे पंडित बनले. दलितांचे कैवारी म्हणून त्यांनी अनेक कार्य यशस्वीपणे पार पाडले. ज्ञानाचा अथांग सागर बनून संविधानाचा मसुदा तयार केला. मित्र हो, पण म्हणतात ना, काळ कोणाला चुकत नाही. क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध गुरु होते, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरला गेला. जगभरात हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून आजही साजरा केला जातो. आपल्या बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीवर जमतात. तेथील बाबासाहेबांच्या अस्थीला नमन करतात आणि दर्शन घेतात. बाबासाहेबांवर बोलण्यासाठी 7 जन्म घेतले तरी कमीच. शेवटी मी एवढेच बोलेल की आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. मित्र हो, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या न्यायदेवतेला, नमन अशा बाबासाहेबांना. मनपूर्वक अभिवादन माझ्या दीनदलिताच्या कैवाऱ्याला. जय भीम. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे भाषण कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलमध्ये आपण पत्रलेखन, निबंधलेखन, व्याकरण तसेच हँडरायटिंग इम्प्रूव्हमेंटचे व्हिडिओ अपलोड करत असतो. या सर्वांसाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन भाषणासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.